आता दाद ही खूप चांगली मिळते. मी माहिती आहे की मी काँग्रेसचा आमदार होतो आणि समोर shivsena, मनोहर जोशी वगैरे सगळे होते. आणि त्यांच्या बजेटवर भाषण करताना मी म्हटलं, ती झुणका भाकर 1 रुपयात ती सुरू होती, ती भाकरी इतकी पातळ होती की पापड कुठला आणि भाकरी कुठली <laughs> ती कळत नव्हती. त्या त्या बजेटवर बोलताना मी म्हटलं की झुणका म्हणाला भाकरीला, ॲरोबिक करतेस, झुणका म्हणाला भाकरीला ॲरोबिक करतेस, खूपच स्लिम दिसतेस, खूपच स्लिम दिसतेस.
हं.
तेव्हा भाकरी म्हणाली झुणक्याला, अरे महागाईचा तवा रोज माझ्या उशाला आणि टीबीच्या पेशंटला ॲरोबिक कशाला. तर याला बाळासाहेबांनी दाद दिली होती त्या ठिकाणी.
हां, हां. हं.
त्या एकदा बाळासाहेबांच्याबद्दलच लिहिलं होतं की त्यांनी व्हिडिओकॉनच्या मालकाला राज्यसभेवर पाठवलं होतं. आता नाव तर लिहायचे नाही कुणाचेच त्या ठिकाणी.
हं.
आणि मग मी आणि मला त्यावेळेस अरुण टिकेकरांनी सांगितलं होतं लोकसत्तातल्या फोडणी सुरत, तर म्हटलं पहिलीच फोडणी जरा चांगली पाहिजे.
हं, हं.
<laughs> म्हणून मी त्या की त्यांनी त्या ह्याला ब्रिटिश नंदीला, ब्रिटिश नंदी, ब्रिटिशच आता येतो अलीकडे जास्त, ब्रिटिश नंदीनाही राज्यसभेवर पाठवलं होतं, यांनाही पाठवलं होतं, केनियालाही पाठवलं होतं.
चंद्रिका केनिया.
हां, तर मी बाळासाहेबांना बोललो होतो, पण ते कवितेतून मी ते मांडलं, म्हणजे ते डायरेक्ट लोकसत्तात छापून आलं ते त्यातलं, की पक्षकार्याची गरज नाही,
हं. हं.
पक्षकार्याची गरज नाही, हायकमांडशी जमलं सूत, पक्षकार्याची गरज नाही, हायकमांडशी जमलं सूत, आणि व्हिडिओकॉनचं मशीन येताच कार्यकर्ते बसले धूत.
हं. गरज नाही. हाय कमांड. <laughs>
त्यामुळे आता इनडायरेक्ट ती नावही आली.
हां.
आणि मग त्यावेळेस मी आमदारी होतो त्यावेळेस, आणि मी मुंबईला आलो तर ते एक शिवसेनेचा आमदार आला वर सभागृहात, मला बाळासाहेबांनी फोन करायला सांगितलं, भेटायचं तर आवडतो.
हं.
त्यांनी फोन केला, तुमचा लागला नाही. तर मी म्हटलं काय कशाबद्दल, मला वाटलंच होतं की आज लोकसत्ता छापून आला <laughs> तर बहुतेक ते काहीतरी दिसतं. मग त्यांचा फोन नाही लागला, मग उद्धवजींचा लागला, ते जहांगीर आर्ट गॅलरीत काहीतरी चाललं. तर मला म्हणले फुटाणे तुमची धुलाई करायला सांगितले.
हं.
म्हणलं साहेबांनी? म्हणले हो. म्हणलं कुठं करायची, मला माहिती आहे तिकडं. नाही नाही म्हणले, त्यांना ते फार आवडले आज, मग फोन करून सांगायला सांगितलं की कविता आवडली. आता त्यावेळेस कसं आहे की शरद पवार साहेब, विलासराव देशमुख, गोपीनाथ मुंडे, सुशीलकुमार शिंदे, नितीन गडकरी, ही सगळी मंडळी ना ते आनंद घ्यायची त्याचा.
व्यंगाचं सुद्धा. आणि समजा नाही पटलं तर ते दुर्लक्ष करायचे. ते मला मी आमदार होण्यासाठी जी जबाबदारी पवारसाहेबांनी घेतली होती की रामदास, एक तर माझे कोणी आमदार ओळखीचे
नाही, मला तर आश्चर्य, मला असं वाटलं होतं, म्हणजे माझ्या ते लक्षात नव्हतं, मला असं वाटलं होतं की तुम्ही राज्यपाल नियुक्त आमदार होतात, पण तुम्ही तर विलासरावांना पाडून आमदार झालात, म्हणजे तुमच्यामुळे.
नाही, नाही ते पडले, मी पाडून नाही आलो. पण एकच आहे, राम शेवाळकरांनी माझा नागपूरमध्ये सत्कार केला होता. तर ते म्हणले की, म्हटलं कशासाठी म्हणले, म्हणले आचार्य अत्रेनंतर निवडून आलेला आमदार म्हणले, बाकीचे राज्यपाल नियुक्त होते म्हणले. तर म्हटलं ठीक आहे तिथे. तर आता त्या ह्याच्या गोष्टीत सगळ्या पवारसाहेबांनी जबाबदारी वगैरे घेतली माझी. तर आमच्या नगर जिल्ह्याचेच काही लोक गेले पवारसाहेबांना भेटायला, अहो तो तुमच्या विरुद्ध कविता लिहितो आणि तुम्ही कसं काय त्याला सपोर्ट करता. त्याने काय कवितेने फरक पडतो म्हटलं, आपल्या मतदार त्याला आपल्याला निवडून आणायचं आहे, बस ठीक आहे. कारण त्यांनी अनेकांनी ती कटिंगही आणली होती, मी त्यांच्याबद्दल काय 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 लिहिलं होतं. आणि एकदा लिहिलं होतं ते एक पवारसाहेब होते दिल्लीत, तुम्हाला माहीत संरक्षण मंत्री होते, आणि इकडे ते सुधाकरराव नाईकांच्यामुळे जी गडबड वगैरे झाली त्यात कोणाला परत ते करायचं मंत्री, म्हणजे ह्यांना काढायचं तर ठरलं होतं पण आणायचं.
हम्म हम्म
तर नरसिंहरावजीने अगदी शेवटच्या दिवशी पवारसाहेबांचं नाव दिलं होतं त्या ठिकाणी.
हम्म
आणि ते त्यावेळेस एकच चॅनल होतं आपलं गव्हर्नमेंट, आणि 7-7:30ला बातम्या यायच्या.
हो.
तर 7:40ला शेवटी शेवटी बातमी आली ती की आत्ताच हाती आल्याला नंतर हे मुख्यमंत्री म्हणून स्वीकारतील. आणि त्यावेळेस तळवलकर साहेबांचा फोन आला की याच्यावर काय दोन ओळी असेल तर सांगा, मी महाराष्ट्रामध्ये सांगून ठेवतो.
हम्म हम्म हम्म.
आता एक तर दडपण आलं तळवलकर साहेब सांगतायत, <laughs> आणि दुसरीकडे पवार साहेबांच्याबद्दल आदर आहे, प्रेम आहे, चांगले संबंध आहेत व्यवस्थित, आणि लिहायचं कसं आता ते त्यातलं. आणि आता नाही लिहिलं तर आपल्याला काहीच सुचत नाही. आणि तळवलकर साहेब ते बोलले की आपल्याला एरवी ते किती गंभीर असतात तुम्हाला नाही माहिती त्यातले, पण ते सोलापूरच्या ट्रिपमुळे आमच्या जरा थोडंसं जवळ आली होती. आणि म्हटलं आता काय लिहायचं आहे ते, तर मला त्या दिवशी बोर्डाच्या परीक्षा सुरू होत्या, ही एक ओळ सुचली आणि मग 2-4 ओळी लगेच लिहून टाकल्या की हिंद केसरी जत्रेत कुस्त्या खेळू लागला, हिंद केसरी जत्रेत कुस्त्या खेळू लागला तेव्हा.